हर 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 जय भवानी, जय भवानी. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जय भवानी.
अरे तुम्ही क्लोज घ्या ना यार.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज प्रेमिकाताई आणि सोफियाताई यांनी भारता भारत सेनेचं नेतृत्व करत आज पाकिस्तानातील दहशतवाद्यांना जो धडा शिकवला, जो त्यांना दाखवून दिलं की भारताचा इतिहास आहे वीरांगणांचा तो काय असतो. आतंकवाद्यांनी जेव्हा मारलं होतं आपल्याकडील पुरुष मंडळींना, तेव्हा त्या महिलांना सोडलं आणि सांगितलं की जाके मोदी को बताओ, आपके भारत में जाके बताओ की हमने क्या किया है. त्यांना त्याच भाषेत आमच्या या दोघं महिला वीरांगणांनी उत्तर दिलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील, त्यांनी महिला शक्ती, नारी शक्तीवर एवढा विश्वास दाखवला आणि त्यांना ही जबाबदारी सोपवली, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आहे. आणि ही पाकिस्तानाच्या कानात एक मोठी चपराक आहे की एक एक चुटकी सिंदूर की कीमत क्या होती है, अब ये पाकिस्तान जान गया है, ये वीरांगनाओं ने बता दिया है. इसी ह्यासाठी या शिवसेनेने महानगर प्रमुख, जिल्हा प्रमुख, सर्व महिला आघाडी, युवा सेना सगळे मिळून आम्ही हा उत्साह साजरा करतोय. हा सलाम त्या नारी शक्तीला आहे, हा सलाम आमच्या भारत सरकारला आहे, हा सलाम आमच्या महाराष्ट्र शासनाला आहे.
या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे, काय सांगा?
आनंदोत्सव पहलगाममध्ये ज्या आमच्या महिला भगिनींचा जो सिंदूर ज्या आत आतंकवादींनी पुसला होता त्याचा बदला माननीय मोदी साहेब आणि N D N D A सरकारने हा घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून ही कामगिरी चोख बंदोबस्त ज्या भारताचे सैनिकांनी पार पाडलेला आहे. आपले सैनिक ज्याप्रमाणे या भारत रेषेच्या सीमेवरती लढतात आणि हा विजय प्राप्त करतात, त्यांचं त्या माध्यमातून आज या माध्यमातून त्या झालेल्या आमच्या भगिनींचा सिंदूर ज्यांनी हरव हरपला होता त्याचा बदला या माध्यमातून घेतला गेला आहे. म्हणून मी माननीय मोदी साहेबांचं मनपूर्वक आभार मानेल की ज्या दिवशी हा हल्ला झाला होता आमचे मुख्य पक्षप्रमुख माननीय शिंदे साहेबांनी त्यामध्ये मराठी भाषेमध्ये म्हटलं होतं की आमच्या भगिनींचा कुंकू पुसला, हा बदला घेतला जाईल आणि आज त्याच मोदी साहेबांनी त्याची हे घेऊन नक्कीच आज सिंदूरची उपमा या याला दिलेली आहे. मिशन सिंदूर मिशन म्हणून त्याला उपमा दिलेली आहे.
मुख्य.
जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून आनंदोत्सव आज इथे मनवलेला आहे.